असली टॉप क्वालिटीची रोपं वापरल्यावर तुम्हाला शंभर टक्के ॲव्हरेज चाळीस पन्नास टन निघणार. या रोपाची मुळी बघा कशी पांढरी शिपट चाललेली आहे, पाचवं सहावं पान निघले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता केळी लागवड करायची म्हणल्यावर सगळ्यात आधी चांगल्या कंपनीचं आणि चांगल्या क्वालिटीचं रोप घेण्याला महत्त्व आहे. नाही तर कसलं बी रोप घेतात शेतकरी दोन दोन तीन तीन पानाचं. आता ही रोप बघा, ह्या रोपाचं पाचवं सहावं पान निघलेलं आहे, हिरवीगार रोप आहे ती. रोपं कुठल्या कंपनीचे तुम्हाला सांगतो. आता काय विषय झाला माहिती आहे का, जैन व्हरायटी बुकिंग केली तरी भेटना झाली आहे, वेटिंग भरपूर आहे. मग आपण काय की लावायचं सोडून द्यायचं नाही. ही G nine variety, G nine variety चांगली आहे. रोपं तुम्ही चांगल्या क्वालिटीची वापरली की नाही तुम्हाला ॲव्हरेज शंभर टक्के निघणार. आणि तुम्ही पुढं शेड्यूल त्याला व्यवस्थित दिलं पाहिजे. तर त्याला शेड्यूल व्यवस्थित नाही दिल्यावर ती कशी चांगली येणार आहे केळी? तुम्ही रोपं लावताय चांगली आणि परत शेड्यूल व्यवस्थित देत नाही, मग कसं त्याची वाढ होणार आहे? ही रोप बघा कसं आहे, मुळी पांढरी शिपट चालती या, पाचवं सहावं पान निघलं. आणि रोपं जी आहे ती ते आणल्यानंतर पसरून ठेवा. माझा वैयक्तिक अनुभव सांगतो, लई चिटकून ठेवू नका, थोडंसं गॅपिंग ठेवा ठेवताना बी, आणि पाणी मारताना व्यवस्थित मारा. पाणी तुम्ही एखाद्या पोग्यात लई मारलं, एखाद्या झाडाला लई दिलं तर नंतर पुढं जाऊन पोगासड होती, हे आपल्या शेतकऱ्यांना माहीत नाही. त्यामुळे पाणी जे प्रत्येक रोपाला जेवढं लागते आता लहानपणी तेवढंच मर्यादित पाणी सोडा, नंतर पुढं जाऊन तुमची पोगासड होणार नाही. आता ही रोपं दोन तीन दिवस आपल्या वातावरणात सेट होस तर आपण ठेवणार आहे. लावताना ह्याच्यावर सिलिकॉन किंवा बाविस्टीन मारून लावणार आहे, त्यामुळे रोपं व्यवस्थित सेट होणार.